नमस्कार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मी रेखा यादव. सतरा वर्ष झालं मी वारी करते. खूप मला आनंद झाला या वारीत. पहिल्या वारीत तर मला अगदी विठ्ठल भेटल्यासारखाच भेटला. त्याच्यामुळं मला परत ना अगदी अशी म्हणजे वारी अशी जवळ दोन महिने आली की इतकं हुरहुर वाटतं, मी कधीही घरी राहू शकत नाही, किती अडचण आली तरी.
हं.
पायाने चालायला.
पायानं चाला येत नाही. दोन एक वेळेला एक वेळेचं औषध दोन वेळेला खाते, पण वारी करते. आणि दिवसभर जरी ऊन लागलं किंवा पाऊस असला तरी पण काही वाटत नाही. संध्याकाळी आल्यावर थोडासा वाटतो थकवा, परत निघून जातो. सकाळी उठलं की परत फ्रेश, काही सुद्धा त्रास नाही. आम्हाला विठ्ठलाला भेटायची ओढ आहे, त्याच्यामुळं आम्हाला त्याचं काही सुद्धा वाटत वाटत नाही वारीचं.
खूप सुंदर माऊली, खूप सुंदर.
रामकृष्ण हरी. मी आशा भोसले, साक राहणार साखरवाडी.
साखर
अं, सद्गुरू योगीराज गुणानाथ महाराज दिंडीमध्ये आम्ही सगळे येतो आणि नऊ वर्ष झाली, दहा वर वर्ष चालू आहे. आणि बाकी
कसं वाटतं आता दोन दिवस झालं पाऊस आहे. पावसामध्ये काय तुमची गैरसोय होते का?
गैरसोय सोय तर असते थोडीफार, आता तेवढं सहन करावं लागतं.
निसर्ग येतो त्याला काय.
हं.
आणि ते आलो तरी पण व्यवस्थित सगळं काय असं फ्रेश होतो, जरा थकवा आला काय झालं तरी चांगलं वाटतं. पण किती केलं तरी अं, वैष्णवा संगती सुख वाटे जेव्हा सगळ्या सगळ्यांच्या बरोबर असल्यावर वाटतं ना की सगळे माऊलींबरोबर आम्ही चालतोय.
हं.
आम्हाला घरची आठवणही होत नाही.
हा, घरची आठवण फोन सुद्धा करत नाही आम्ही घरी.
चालेल, सुंदर.